Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur महापालिकेतील 110 महत्त्वाच्या फाईली हरवल्याच कशा?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेत गेल्या 5 वर्षांपासून प्रशासक असल्यामुळे अधिकाऱ्यांची चांदी आहे. मनमानी पद्धतीनं कारभार सुरू असल्यामुळे जनता अक्षरशः वैतागली आहे. शासनाच्या माध्यमातून सध्या महापालिकेच्या विविध विभागांचं ऑडिट सुरू आहे. यामध्ये अनेक गंभीर बाबी उघड होत आहेत. रस्ते, बांधकाम, भूमी व मालमत्ता विभाग तसंच गलिच्छ वस्ती सुधारणा या विभागातील महत्त्वाच्या अशा 10 फायली महापालिकेतून गायब करण्यात आल्या आहेत. 2 दिवसात फायली तपासणीसाठी द्या, नाहीतर प्रत्येक फाईलला 25,000 रुपये दंड लावू असा ऑडिटरनं दम दिलाय. तरीही महापालिकेला याचं काही वाटत नाही, कारण कोट्यावधी रुपयांच्या या फायली ठराविक लोकांच्या इंटरेस्टच्या आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून लाखो रुपये कमवले आहेत. मग 25,000 रुपये दंड भरायला काय हरकत अशी मानसिकता अधिकाऱ्यांची आहे. एकीकडं माहिती अधिकार कलम 4 नुसार महापालिकेच्या कामकाजाची सर्व माहिती वेबसाईटवर प्रसिद्ध करणं बंधनकारक असताना महापालिका प्रशासनातील अनेक अधिकारी महत्त्वाच्या फायली ठरवून गायब करतात, हे विशेष. आणि ज्यांच्या कस्टडीमध्ये या फायली असतात त्यांच्या विरोधात कोणतीही प्रशासकीय कारवाई केली जात नाही, हे त्यापेक्षाही दुर्दैव. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी अतिवृष्टी झालेल्या भागाची केली पाहणी. नेहमीप्रमाणे आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांनी मारली दांडी. खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या समवेत घेतली बैठक. 40 कोटी रुपयांच्या खासदार फंडाची माहिती न दिल्याप्रकरणी आयुक्तांवर प्रणिती शिंदे संतापल्या. Solapur च्या काही भागात शुक्रवारी दुपारी रिमझिम पाऊस. बऱ्याच भागातील पूर ओसरल्यामुळे शहरातील जनजीवन आलं पूर्वपदावर. Maharashtra तील विविध जिल्हा परिषदांचं आरक्षण जाहीर. Solapur झेडपीचे अध्यक्षपद मागास प्रवर्गासाठी राखीव. Solapur च्या होटगी तलावाच्या पुलावर पुन्हा पाणी वाढल्यानं चिमुकल्यांसह मोठ्यांची मासे पकडण्यासाठी रस्त्यावर गर्दी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Brahmin bridge network association Solapur शाखेच्या वतीनं 12 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान BBNA कला उत्सव 2025 या प्रदर्शन तसंच विक्रीचं आजपासून सुरुवात. सोलापुरातील हेरिटेज लॉन इथं सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन पाहता येणार. उत्तर Solapur तालुक्यातील डोणगावच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं 5 गावांचा संपर्क तुटला. यात तेलगाव, कंदलगाव, विंचूर, गुंजेगाव, अकोले या गावांचा तुटला संपर्क. CP Radhakrishnan बनले देशाचे उपराष्ट्रपती. शपथविधी सोहळ्याला माजी उपराष्ट्रपती धनखड हजर असल्यामुळे विरोधकांनी केली टीका टिप्पणी. माधुरी हत्तीणी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात महत्त्वपूर्ण निर्णय. हाय पॉवर कमिटीकडे निर्णय घेण्याचा अधिकार. वंतारा व शासन यांच्यातर्फे मिळून सर्व सुविधा नांदणी इथं उपलब्ध होणार. राजू शेट्टी यांची माहिती. अजित पवारांचा पाय खोलात. कुर्डू मुरुम उत्खनन बेकायदा असल्याचा अहवाल. महिला IPSला दमदाटी करणं अंगलट येण्याची शक्यता.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
वर्षातून एकच Maharashtra केसरी स्पर्धा आयोजित करावी, पैलवान चंद्रहार पाटलांची मागणी. अन्यथा आझाद मैदानावर उपोषणाचा दिला इशारा. लातूरमधील तरुणाच्या आत्महत्येला महायुती जबाबदार. सरकारकडून ओबीसींचा विश्वासघात, अन्यायकारी शासन निर्णय रद्द करावा, वडेट्टीवार. राज्यातील 34 जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती पदाचं आरक्षण जाहीर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग. सुप्रीम कोर्टाच्या उच्च सुरक्षा क्षेत्रात फोटोग्राफी, रील काढण्यास बंदी, परिपत्रकातून सूचना. माध्यम कर्मचाऱ्यांनी नियम मोडल्यास महिनाभर प्रवेश नाही. सर्वोच्च न्यायालयानं देशभरातील उच्च न्यायालये आणि सत्र न्यायालयांना जामीन आणि अटकपूर्व जामिनाशी संबंधित याचिका 3 ते 6 महिन्यांच्या आत निकाली काढण्याचे दिले निर्देश.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
याला नेपाळ नागालँडकडे सोडा, जरांगे पाटलांचा पुन्हा छगन भुजबळांवर हल्लाबोल. भारतात खेळाडूंची घरं जाळली जातात, हिंदुस्थानी असल्याचं सिद्ध करावं लागतंय. इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामन्यापूर्वी शाहिद आफ्रिदी पुन्हा बरळला. मराठा आरक्षणावर राजकारणी खोटं बोलतात, ओबीसी समाजाच्या मनावर आघात, GR रद्द करा, लक्ष्मण हाके. पंतप्रधान नरेंद्र मोदी 13 ते 15 सप्टेंबर दरम्यान मिझोराम, मणिपूर, आसाम, पश्चिम बंगाल आणि बिहार दौऱ्यावर.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.